एका दुकानदाराने अठरा शर्ट अठ्ठावीसशे रुपयाला विकल्यास ऐंशी रुपये तोटा झाला तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? तर अठरा शर्ट अठरा शर्ट अठ्ठावीसशे रुपयाला जर विकली तर काय झालं आहे? ऐंशी रुपये तोटा झालेला आहे. त्याची ओरिजिनल खरेदी किंमत किती असेल? तर अठरा शर्टची खरेदी किंमत किती असेल? अठ्ठावीसशे प्लस ऐंशी, कारण ऐंशी रुपये तोटा झाला आहे, म्हणजे अठ्ठावीसशे रुपये विकल्यावर त्याची ओरिजिनल खरेदी किंमत येईल. त्यामुळे अठ्ठावीसशे ऐंशी रुपये ही काय आहे? ओरिजिनल खरेदी किंमत. आता आपल्याला काय करायचं आहे? प्रत्येक शर्टाची किंमत काढायची असेल तर प्रत्येक शर्टाची किंमत, तर अठरा शर्ट अठ्ठावीसशे ऐंशी रुपयाला असेल तर एक शर्ट कितीला असेल? तर अठ्ठावीसशे ऐंशीला अठराने भाग दिला, अठरा एक अठरा, दहा उरले, एकशे आठ झाले. अठरा सक एकशे आठ आणि हे झिरो, एकशे साठ रुपयाला प्रत्येक शर्टाची किंमत किती असेल? एकशे साठ रुपये.